15-20 दिवस कमी असताना तू काँग्रेसमधनं भारतीय जनता पार्टीत आला, तुला अकलूजच्या मोहिते पाटलाने उचलून धरलं, मग तू खासदार झाला. खरं तर काँग्रेसची गद्दारी करून तू भाजपमध्ये आला होता, म्हणून खरा गद्दार तू आहे. त्याच्यानंतर त्याने दुसरी वल्गना केली की मी कोणाला भेट नाही. अरे इथले बसलेले सगळेजण कोणच तुला पण भेट नाहीत, बोलायसारखं भरपूर आहे. त्यानं सांगितलं की मी मोहिते पाटलाला भेट नाही आणि त्यांच्या बारामतीच्या बापाला बी भेट नाही. मी त्या दोघांसमोर सांगतो, मी त्यांचा कार्यकर्ता आहे, मी तुला बी भेट नाही, तुझ्या मुंबईतल्या बापाला बी भेट नाही आणि तुमच्या सगळ्या दिल्लीतल्या बापाला बी भेट नाही. अधिकच न बोलता हा लोकसभेचा मंच आहे, सहिष्णू मंच आहे. इथून पुढे जर रणजित निंबाळकरनं अशा पद्धतीची वक्तव्य केली तर त्याला सोलापूर जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीचा प्रसाद द्यायची सोय आम्ही करू. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.